Audio Jungle.
मी आलोय, हा निष्ठेचा गड आहे. आपण पाहिलं असेल बाळा नुरजी ज्या प्रकारे जिंकून आले. आज हनुमान जयंती आहे आणि त्याच दिवशी ह्या त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन होतं आहे. मी निष्ठेचा गड एवढ्यासाठी म्हणालो कारण अनेक लोक फुटण्याचा प्रयत्न करत होती त्यावेळी, त्यांच्यावर काही केसेस असतील, दबाव असेल, सगळं काही रडून बिडून सगळं फुटून झालं. पण वर्षानुवर्ष जे हाडामासाचे शिवसैनिक राहिले, ज्यांच्या रक्तात शिवसेना आहे, ज्यांच्या रक्तात एक प्रेम उद्धव साहेबांबद्दल आहे, ते आज आमच्या सोबत आहे. आणि हनुमान चालिसामध्ये देखील एक ओळ जी मला नेहमीच आता त्याचं महत्त्व जास्तीत जास्त वाटायला लागलं आहे की राम रसायन तुम्हारे पासा सदा रहो रघुपती की दासा. त्याच्यात निष्ठेचं प्रतीक येतच ना. आणि ही निष्ठा आपण पाहतोय की ही ताकद म्हणजे निष्ठा आणि निष्ठा म्हणजे ताकद. आज त्याच ताकदीचं रूप सगळीकडे दिसायला लागलं. असे अनेक आक्रमक आमच्या राज्यात आले, पण छत्रपती शिवरायांनी त्यांचा चमत्कार वेळोवेळी दाखवलेला आहे. पण कोणाच्या घरी गेले जेवायला? बघा, पालकमंत्री आणि दुसऱ्यांना पालक पनीर असं झालं असेल मला वाटतं.
आदित्यजी, हाच मुद्दा आहे खरा तर. जे शिंदेचे आमदार राजू आहेत रावासाहेब फक्त तटकरेंच्या घरी अमित शहा
मी केलं होतं तेव्हा माझ्या विरुद्ध बॅनर चालवले होते तिथे. आता बोला, हिम्मत असेल तर बोला. आता वक्त की वक्त नहीं, वक्त की वक्त देखिए, मैं पहली बात तो यही कहना चाहता हूँ जो मैंने पहले भी कहा है, आज दोहराना चाहता हूँ कि वक्फ बोर्ड ये सिर्फ हिंदू और मुस्लिम में एक दरी निर्माण करने के लिए, एक दूरी निर्माण करने के लिए लाया गया भाजपा का एक षड्यंत्र है. इस बिल की वजह से ना आम हिंदू को ना आम मुसलमान को कोई फर्क पड़ने वाला है. जो ये बताते हैं कि जितने अगर आप उनके भाषण देखें, भाजपा के भाषण देखें, तो है कि सबसे ज़्यादा प्यार जिन्ना से भी ज़्यादा प्यार भाजपा को आया है. लेकिन मैं आज फिर एक बार यही कहना चाहता हूँ कि ये बिल आप पढ़ के देखिए और इसमें हिंदू हित का क्या है वो बताइए, देश हित का क्या है वो बताइए, मुस्लिम हित का क्या है बताइए. गबार्डनी सांगितलेलं बरोबर, ईव्हीएमवर शंका व्यक्त केलेली आहे आणि मी तुम्हाला हेच सांगतो, ईव्हीएम बद्दल जगात आता सगळीकडे शंका व्यक्त व्हायला लागलेली आहे. अगदी डोनाल्ड ट्रम्प जे आपल्या प्रधानमंत्र्यांचे जवळचे मित्र आहेत असं म्हणतात, त्यांनी देखील ही शंका व्यक्त केलेली आहे. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की जिथे कुठे इलेक्ट्रॉनिक्स असतं तिथे गडबड होऊ शकते, पण ही एक गोष्ट झाली. पण त्याच्याही पलीकडे जाऊन वोटर रजिस्ट्रेशनमध्ये जो फ्रॉड झालेला आहे, निवडणूक आयोगाने केलेला आहे, तो आम्ही लोकांसमोर आणलेला आहे.
राय राय रायगडावर रायगडावर जे भाषण झाले त्याच्यामध्ये नाव जे लाईनअप होतं भाषण, त्याच्यात एकनाथ शिंदे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची नावं नव्हती, पण.
रायगडावर मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांना आग्रह केला भाजपचा, अशा चर्चा सुरू झाल्या की नाराज होतात म्हणून.
थोडं थोडं गावाला त्यांना माहिती होतं, गावाला गेले तर परत आता दोन तीन दिवस मग काय काय चालेल तिथे, आणि अजून चंद्र त्या ह्याच्यात आलेला नाही गावी जाण्याच्या, म्हणून थोडं ते दिवस काढायचा प्रयत्न आहे.
मुंबई टँक मुंबई टँकर असोसिएशनने संप
तुम्ही दोन महत्त्वाच्या विषयांवर पुन्हा एकदा आपल्याला आणीन. एक म्हणजे एस टीच्या कर्मचाऱ्यांना साधारणपणे छप्पन टक्केच पगार मिळालेला आहे. तिथे देखील मी त्यांना भेट द्यायला जाणार आहे, कारण ज्या नेत्यांनी एस टीच्या संप करणाऱ्या ते सगळे म्हणजे आता संप नाही पुकारले, पण त्यांचं जे कर्मचाऱ्यांना पगार कमी मिळालेला आहे, त्याच एस टीच्या कर्मचाऱ्यांना महाविकास आघाडीचं सरकार असताना आंदोलनासाठी रस्त्यावर आणलं होतं. कुठे गेले ते नेते? आणि तसंच दुसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतोय की मुंबईमध्ये गेले तीन दिवस महावीर जयंती होऊन गेली, आज हनुमान जयंती आहे, उद्या आंबेडकर जयंती येईल परवा. ह्या सगळ्या सणावारी देखील पाण्याची टंचाई आहे. टँकर असोसिएशनने संप पुकारलाय कारण केंद्र सरकारने चुकीचे नियम लागू केलेले आहेत. पण मुख्यमंत्री कुठेही याच्यात काही इंटरेस्ट घेत नाहीयेत, कारण मुंबईकरांना त्रास होतोय. जर खरोखर मुंबईकरांची काळजी असती तर मुख्यमंत्र्यांनी आजपर्यंत तो संप मिटून टाकला असता.
कॉर्पोरेट हब म्हणून जे वांद्रे संकुलाला पाहिलं जातं ते उद्यापासून वर्क फ्रॉम होमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना झाले, कारण की पाणी नाही.
हेच तर त्यांना करायचं ना, कारण त्यांना मुंबई मारायची आहे, भाजपला मुंबई मारायची आहे, भाजपला मुंबई लुटायची आहे. आणि जर हा हेतू नसता भाजपाचा तर मुख्यमंत्र्यांनी याच्यात इंटरव्हीन केलं असतं.
अरबी समुद्रात होणारा जो छत्रपती शिवाजी त्या संदर्भात आज देवेंद्र फडणवीस म्हणाले की आम्ही हायकोर्टात ही लढाई लढू, पण दुसरीकडे
बघा, हे जुमलेबाजी, मग त्यांनी त्यावेळी घाईघाईत निवडणुका होत्या म्हणून
मुद्दा हाच आहे.
कोणी
उदयनराजेंनी मागणी केली शहासमोर छत्रपती जे स्मारक आहे ते अरबी समुद्रात लवकरात लवकर करा. दुसरं म्हणजे शासन अजून शिवस्वराज्य नेमका इतिहास आहे तो मांडा.
बघा, हे सगळं आता महत्वाची गोष्ट हीच आहे. ह्या सगळ्या चर्चा होऊ शकतात. ह्या देशामध्ये, ह्या भूमीमध्ये, ह्या मातीमध्ये दैवत जे आहे ते छत्रपती शिवराय आहे, त्याच्याबद्दल दुमत नाहीये. छत्रपती संभाजी महाराज देखील आहे. पण आज आपण पाहतोय आजची जी परिस्थिती आहे, भाजपा आपल्याला अनेक अनेक विषयांमध्ये व्यस्त ठेवतं. कदाचित पुन्हा एकदा जलपूजनचं त्यावेळी जसं नाटक केलं होतं दोन हजार सतराला, आम्हाला पण फसवण्याचा प्रयत्न केला त्यांनी, कारण महापालिका होत्या, भाजपला मतं मिळवायची होती. पण आजची भूमिका जर आज महाराजांचं स्वराज्य असतं, हिंदवी स्वराज्य असतं, तर आज तरुण जे बेरोजगार फिरतात ते फिरले नसते, तसे त्यांना नोकऱ्या मिळाल्या असत्या. आज आपण पाहतोय जे पाण्याचा प्रश्न मुंबईत आहे तसं झालं नसतं, आज महागाई जी आहे ती झाली नसती. हे सगळे विषय आहेतच ना.
अभी हिंदी में जानना चाहेंगे, आज दो दिन अमित शाह जो है महाराष्ट्र दौरे में, आज रायगढ़ में देखने को मिलेंगे और दूसरे के साथ में देखा गया तो शिवाजी महाराज महाराष्ट्र तक सीमित ना रखे ऐसे बयान देते।
किस पालक मंत्री के घर गए थे खाना खाने, और ये एजेंसी गत अभी सोचे कि क्या होने वाला है उनके साथ. कोई नहीं, कोई महत्व नहीं है. मुझे यही लगता है कि आज महाराष्ट्र में समस्या काफ़ी बड़ी है, एक दौरे की समस्या नहीं है हमें. आ, पानी की समस्या मुंबई में है, वैसे भी अगर आप देखें तो छत्रपति संभाजीनगर में भी है, बहुत सारे शहरों में है. किसान आत्महत्या बढ़ती जा रही आने के लिए नहीं आया. अभी तो बारिश भी हुई, बरसात हुई, जो मई में बरसात कभी सुनी नहीं थी, ये बारिश होने लगी है. और अगर आप देखें तो इसी सारे विषयों पे भाजपा का लक्ष्य विचलित करना चाहता है. धन्यवाद.